नमस्कार, मी नीता पोद्दार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र, गोवा, कोकण आणि अन्य राज्यभरातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामांचा वार्षिक भंडारा यात्रेस आज भक्तिमय वातावरणात प्रारंभ झालाय. आज यात्रेच्या पहिल्या दिवशी हजारो भक्तांनी आपली उपस्थिती लावली होती. ही यात्रा शुक्रवारी 28 मार्च पर्यंत असणार आहे. 8 दिवस चालणाऱ्या या यात्रेसाठी बाळूमामा देवालय ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. ही यात्रा शांततेत आणि सुरक्षिततेत पार पडण्यासाठी भाविक, ग्रामस्थ, विविध संस्था, व्यावसायिक, व्यापारी, कर्मचारी, तरुण मंडळे, विविध विभागांचे पदाधिकारी यांनी सहकार्य करावं असे आवाहन बाळूमामा देवालयाचे अध्यक्ष धैर्यशील भोसले, कार्याध्यक्षा रागिनी खडके आणि सरपंच विजयराव गुरव यांनी केलंय. मराठी उद्योजकांना चालना मिळावी या उद्देशानं मराठी चेंबर ऑफ कॉमर्स मुंबई यांच्या वतीनं महाराष्ट्र व्यापारपेठ या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनामध्ये गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री करण्यात येणार आहे. आजपासून 5 दिवस VT Patil सभागृहात पार पडणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन मराठा उद्योजक मार्वलस इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून दीप प्रज्वलन करून या प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. प्रदर्शनाचे हे पहिलेच वर्ष असून 50 पेक्षा अधिक स्टॉल या प्रदर्शनामध्ये सहभागी झाल्यात. ग्राहकांचा प्रतिसाद देखील मोठा मिळणार असून पहिलाच प्रयत्न यशस्वी झाला असल्याचं यावेळी उद्घाटक संग्राम पाटील यांनी सांगितलं.
नमस्कार. Marathi chamber of commerce Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्या kolhapur विभागानं ही जी मराठी व्यापारपेठचा पहिला प्रयोग जो केलेला आहे तो अतिशय यशस्वी झालेला आहे. उद्घाटन करताना मला फार आनंद होतो आहे की आज या 4 दिवस चालणाऱ्या या आपल्या एक्झिबिशनमध्ये 50 एक एक्झिबिशनी भाग घेतलेला आहे. पहिल्या वर्षीचा प्रयत्न असताना देखील 50 लोकांनी सहभाग घेणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं आहे Marathi chamber of commerce Kolhapur विभागाचे अध्यक्ष राजनजी आणि सेक्रेटरी बाबा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्याच प्रयत्नांनी हे शक्य झालेलं आहे. तर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि मराठी चेंबर ऑफ कॉमर्स kolhapurचं हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर या आपल्या मराठी बांधवांना हा जो प्लॅटफॉर्म त्यांचा उद्योगधंदा वाढीसाठी म्हणून जो दिलेला आहे तो निश्चितपणे त्यांना फायद्याचा ठरेल आणि इतर मार्गदर्शन जे ह्या पुढेही करावं लागणार आहे आपल्या मराठी उद्योजकाला ते देखील करण्याचा Marathi chamber of commerce Kolhapur विभागाचा मानस आहे. आणि मला वाटतं यशार्थ ह्या प्रयोगाच्या माध्यमातून ते देखील आम्ही साध्य लवकरात लवकर करू अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
रंकाळा तलावाजवळील एकजुटी तरुण मंडळ येथे माजी स्थायी सभापती शारंगधर देशमुख यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही शारंग महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपनगरासह शहरातील महिला आणि युवतींनी रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला. धावपळीच्या जीवनात सतत व्यस्त असलेल्या महिलांसाठी हा सुखद अनुभव ठरला. रंगाच्या उधळणीत महिलांनी धमाल केली. यंदाचे 7वं वर्ष असून यावेळी कार्यक्रमात इन्फ्लुएन्सर पिया नाजरे, रायडर जीपी गायत्री पटेल यांनी महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत हे दाखवून दिलं. अँकर वर्षा जोशी यांच्या अँकरिंगने कार्यक्रमामध्ये मस्त जल्लोषाचे वातावरण निर्माण केलं आणि डीजे एजाज यांच्या विविध गाण्यांच्या ठेक्यावर ताल धरत महिलांनी रंग उधळण केली. रंगपंचमी अनुषंगानं पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली kolhapur शहरामध्ये 31 ठिकाणी शहर वाहतूक शाखेमार्फत कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणे 20 केसेस, ट्रिपल सीट 181 केसेस, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे 42 केसेस, सायलेन्सर 8 केसेस आणि इतर 308 केसेस अशा एकूण 559 वाहन चालकांच्या वर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी 4,26,500 रुपये इतका दंड आकारण्यात आला असून अद्याप ही कारवाई सुरू आहे. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 अल्पवयीन मुलींना पळून नेल्याप्रकरणी अजय कोळी आणि आदित्य कोळी यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. 15 तारखेला या 2 अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यात आलं होतं. त्यानंतर कुरुंदवाड पोलिसांनी तातडीनं तपास सुरू करून 72 तासाच्या आत सीडीआरच्या माहितीवरून आरोपींना मंगरुळ कर्नाटक येथून ताब्यात घेतलंय. बुधवारी 19 मार्च रोजी आरोपींनी न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. सैनिक टाकळी येथील बंदूक आणि रोख रक्कम चोरी प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून बंदूक आणि चोरीची रक्कम जप्त केली आहे. राहुल तांबेकर वय 30 आणि मोहन तांबेकर वय 53 अशी या संशयित आरोपींची नावे आहेत. 9 मार्च रोजी ही चोरीची घटना घडली होती. याबाबतची फिर्याद विलास पाटील यांनी पोलिसात दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पाटील यांची बंदूक आणि रोख रक्कम 5,000 रुपये गोठ्यातील कुलूप तोडून अज्ञातांनी चोरी केल्याची फिर्याद पाटील यांनी पोलिसात दिली होती. गोपनीय माहितीवरून पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस यांनी पथक तयार करून चोरट्यांचा शोध घेऊन ही अटक केली आहे. रंगपंचमी हा सण संपूर्ण देशभर उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. यामध्ये तरुणांचा उत्साह अगदी शिगेला असतो. मात्र या उत्साहाच्या भरात काही वेळा तरुणांनी जीव देखील गमावला असलेल्या घटना आपण पाहिल्या असतील. काल भुदरगड तालुक्यातील गारगोटी येथे रंगपंचमी दिवशी दोन दुःखद घटना घडल्या आहेत. यामध्ये गारगोटी येथील शिवाजीनगरमधील राहुल कलकुटकी हा पोहायला गेला असता त्याचा तोल जाऊन तो नदीमध्ये पडला. पोहता येत नसल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर दुसरी घटना ही मौनी विद्यापीठ गारगोटी येथील वसतिगृहातील विद्यार्थी तानाजी बाजरी हा सदर मुलगा फया गावचा रहिवासी असून तो गारगोटी येथे इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षामध्ये शिकत आहे. त्याचाही DY Patil colony नजीक असलेल्या विहिरीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. एकाच दिवशी अशा दोन तरुणांचा मृत्यू झाल्यामुळे गारगोटी शहरात हळहळ व्यक्त केली जाते.
साळवण पोलीस स्टेशन अंतर्गत गगनबावडा तालुक्यातील निवडे इथं 16 मार्च रोजी 62 वर्षीय अलाबक्ष मुल्ला यांनी एका 12 वर्षीय मुलींवर विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या गुन्ह्यासंदर्भात संबंधित इसमास 17 मार्च रोजी अटक करण्यात आली आहे. सध्या मुल्ला याला ताब्यात घेतला असून कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी सकल हिंदू समाजाची ठाम मागणी आहे. या गंभीर प्रकरणात कोणत्याही प्रकारची तडजोड अथवा मिटवामिटवी न होता गुन्हेगारावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनातून देण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास गगनबावडा पोलीस निरीक्षक ज्ञानदेव वाघ करत आहेत. दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांकडून याचिकेत करण्यात आलाय. यामुळे या प्रकरण आता पुन्हा एकदा चर्चेत आलंय. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही या याचिकेत आरोप करण्यात आलाय. पेडणेकर यांनी दिशाभूल केल्याचाही आरोप या याचिकेत करण्यात आलाय. आता याच मुद्द्यावरून मंत्री नितेश राणे यांनी आक्रमक भूमिका घेत आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
हा, कारण का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो. तेच दिशा सालियनच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला, किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं, त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता. मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल. म्हणून अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर, आता नैतिकता किती आहे हे आम्हा लोकांना विचार, आम्ही 39 वर्ष राहिलेलो आहे, नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे, पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी आशावादी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असं का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे, तर बाबा माझं नाव आलंय, माझ्यावर आरोप झालाय, जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही. वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत, माझ्यावर आरोप करतायत, चला एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो, क्लिअर करतो. मी 8 जून रात्री कुठे होतो, 13 जून रात्री मी कुठे होतो, मी दिशा सालियनला ओळखतो की नाही, ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना. माझं म्हणणं आहे, वारंवार आरोप होत आहेत, 2-3 वर्षापासून आरोप होत आहेत, आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे. ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे. शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे, त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे, हे काय राजकीय मुद्दा नाही आहे. आपल्या घरातली एक मुलगी, तिच्यावर अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे. तर मला असं वाटतं की अगर त्यांना वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करताय त्यांच्या तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना, पळतात कशाला आहे.
मेगास्टार चिरंजीवी यांना ब्रिटिश सरकारकडून लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आलाय. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच भारतीय सेलिब्रिटी ठरले आहेत. 19 मार्च रोजी लंडनच्या युके संसदेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. सिनेमा आणि समाजातील त्यांच्या भरीव योगदानासाठी हा विशेष पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. भारतीय सिनेमासृष्टीतील हा एक अभिमानास्पद क्षण मानला जातोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.